नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे, तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कांदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. रोजचे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पिंपळगाव बसवंत बाजार समिती अठरा हजार दोनशे वीस क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर चारशे तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास तर कमाल दर आहेत एक हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चांदवड बाजार समिती सहा हजार नऊशे चाळीस क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर तीनशे पंचवीस, सर्वसाधारण एक हजार नव्वद तर कमाल दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती लासलगाव विंचूर सहा हजार दोनशे बासष्ट क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर चारशे, सर्वसाधारण एक हजार एकशे वीस तर कमाल दर एक हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती येवला दोन हजार क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर दोनशे बावन्न, सर्वसाधारण आठशे एक तर कमाल दर एक हजार तीनशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा चार हजार तीनशे पंचवीस क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर पाचशे, सर्वसाधारण नऊशे पंचवीस तर कमाल दर एक हजार एकशे अकरा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट तीनशे सत्तर क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार पाचशे तर कमाल दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती पुणे मोशी पाचशे चार क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे ताजे कांदा बाजारभाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.